मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता जवळपास पंच्याहत्तर दिवस उलटत आलेले आहेत आणि आजही या सगळ्या प्रकरणांमध्ये नवीन नवीन खुलासे होताना आपल्याला दिसून येत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुरुवातीला अगोदर याच्यातले मुख्य आरोपी कोण याचा शोध घेण्यासाठी सी I D आणि एस I T सारख्या वेगवेगळ्या संस्था कार्यरत होत्या, ज्या तपास यंत्रणा कार्यरत होत्या. मुख्य आरोपींपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्य आरोपींना अटक देखील झालेली आहे, त्याच्यात मोक्का लागलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडल्याच्या नंतर सुद्धा संतोष देशमुख प्रकरणांमध्ये अजून काही नवे अपडेट येत आहेत की आता संतोष देशमुख यांना मारण्याच्या अगोदर किंवा त्यांची हत्या करण्याच्या अगोदर संतोष देशमुख पोलिसांच्या ताब्यात होते आणि पोलिसांनी देखील संतोष देशमुखांवरती दया दाखवली नसल्याचा आरोप आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संतोष देशमुख यांचे कुटुंबीय करताना दिसत आहेत. यापेक्षा काय तर संतोष देशमुख हे एका महिलेबरोबर काहीतरी वाईट कृत्य करत होते आणि तिथं ही घटना घडली असा दाखवण्याचा प्लॅन होता, असा धक्कादायक दावा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केलेला आहे. आता हे सगळं नेमकं काय प्रकरण आहे आणि याच्या बाबतीत मस्साजोगच्या ग्रामस्थांचं नेमकं काय मत आहे आणि ते ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये एका महिलेची एंट्री कशा पद्धतीने होते, सुरेश धसांनी देखील त्याच्याबाबत काही आरोप केलेले आहेत, याबद्दलच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. Santosh Deshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणानंतर सुरुवातीपासून सुरेश धस, तिथले स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर, शिवाय सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया या सर्वांनी हे प्रकरण लावून धरलेलं होतं, आपल्याला माहित होतं. सुरेश धसांनी सुरुवातीला या प्रकरणातील मुख्य हाका कोण आहे त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे अशी मागणी करत वाल्मीक कराड, जो धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय होता, याला गजाआड केलं. परत त्याच्यानंतर सुरेश धस यांनी धनंजय मुंडे हे आजारी असल्याचे कारण सांगून धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याच्या नंतर सुरेश धस हे वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन इकडं सुरेश धसांच्या विरोधात म्हणजे अर्थातच सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा मस्साजोग गाठलं आणि ग्रामस्थांची आणि देशमुख कुटुंबियांची भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला. याच काळामध्ये सुरेश धस यांना डॉमिनेट करण्याचाही प्रयत्न झाला. आता हे राजकारण आणि एकमेकांच्या वरती चिखलफेक चालू असतानाच ज्यावेळेस सुप्रिया सुळे मस्साजोग गावामध्ये गेलेल्या होत्या त्यावेळेस ग्रामस्थांनी काही नवीन खुलासे केले आणि या खुलाशांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा खुलासा करण्यात आला ग्रा ग्रामस्थांकडून आणि तो महत्त्वाचा खुलासा असा होता की जे संतोष देशमुख आहे यांना मारहाण करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये मारहाण करून परत संतोष देशमुख यांना कळंबच्या दिशेने घेऊन जाण्यात येत होतं. कळंबमध्ये कोणतरी एक महिला होती, त्या महिलेला तयार करण्यात आलेलं होतं आणि तिथं संतोष देशमुख यांना नेऊन सोडायचं आणि त्या महिलेनं विनयभंगाची अथवा बलात्काराची तक्रार संतोष देशमुख यांच्या विरोधात करायची आणि त्याच्यातून त्यांना मारहाण झाली असं दाखवायचं, अशा प्रकारचे आरोप मस्साजोगच्या ग्रामस्थांकडून करण्यात आलेले आहेत. आता हे आरोप आहेत, याच्यामधली सत्यता आहे ते प्रशासन आता पडताळेल. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की मस्साजोगचे ग्रामस्थ आहेत ते दावा करतायत की ज्यावेळेस संतोष देशमुख यांचं अपहरण झालेलं होतं त्यावेळेस ग्रामस्थांच्या अनेक गाड्या वेगवेगळ्या मार्गानं वेगवेगळ्या वाटांवरती संतोष देशमुख यांना कुठं घेऊन गेलेले आहेत याचा शोध घेत होते. त्यावेळेस जे निरीक्षक होते, पोलीस निरीक्षक, ते महाजन यांच्यावरती देखील ग्रामस्थांचा संशय होता. पुढे जाऊन त्यांच्यावरती शासनानं कारवाई देखील केली. मात्र संतोष देशमुख यांना कळंबच्या दिशेने घेऊन जात असताना आम्ही स्वतः पाहिल्याचं काही ग्रामस्थ मस्साजोगचे सांगतात आणि ते पोलिसांच्या गाडीत होते, त्याच्यामध्ये महाजन साहेब होते आणि नंतर ज्यावेळेस काही ग्रामस्थ आपला पाठलाग करतायत असं लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी कळंबची दिशा बदलली आणि पुन्हा एकदा ती गाडी केजकडे वळवून नेली असं हे ग्रामस्थ सांगताना आपल्याला दिसतायत. पण याच ग्रामस्थांच्या म्हणण्याला सुरेश धस यांनी देखील दुजोरा दिलेला आहे आणि सुरेश धस देखील सुरेश धस यांनी देखील म्हटलेलं आहे की एका महिलेला तयार करण्यात आलेलं होतं आणि ती महिला तिथं तयार ठेवण्यात आलेली होती आणि त्या महिलेच्या माध्यमातून संतोष देशमुख यांच्यावरती चारित्र्याचे कलंक उडवायचे आणि तिथं त्यांच्यावरती मारहाण झाली आणि त्याच्यातून त्यांचा खून झाला अशा प्रकारचं वातावरण तयार करायचं आणि याच्यामध्ये पोलिसांची मदत घेतली गेली अशा प्रकारचा आरोप आणि हा धक्कादायक आरोप आता ग्रामस्थांकडून करण्यात आलेला आहे, सुरेश धस यांच्याकडून करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं संतोष देशमुख यांच्या खुनाचं गूढ दिवसेंदिवस वाढत आहे की सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, दुर्दैवानं जर समजा हे ग्रामस्थांनी केलेले आरोप जर सत्य असतील तर त्यावेळेस संतोष देशमुख हे पोलिसांच्या ताब्यात होते, ते जिवंत असावेत. त्यावेळेस जर त्यांना दवाखान्यामध्ये नेण्यात आलेलं आलं असतं तर कदाचित संतोष देशमुख वाचले असते अशा प्रकारचे देखील आरोप आता ग्रामस्थ करताना दिसत आहेत. नेम नेमकं आता कळंब ह्या कळंबच्या दिशेने ज्यावेळेस संतोष देशमुख यांना घेऊन जाण्यात येत होतं त्यावेळेस तिथं कुठल्या तरी महिलेला तयार करण्यात आलं होतं आणि तिनं या बाबतीमध्ये तक्रार दाखल करण्याचं तिला सूचना देण्यात आलेल्या होत्या. आता मात्र ह्या सूचना कोणी दिल्या, त्या कशासाठी दिल्या आणि सगळ्यात महत्त्वाची ती महिला कोण, हे सगळं प्रकरण पुढे येणार का हे आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल. अगोदरच संतोष देशमुख यांच्या खुनाचा जो जो तपास आहे तो अत्यंत गुंतागुंतीचा आहे. अनेक वेळा त्याच्यातील काही महत्त्वाचे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहेत, म्हणजे जसं की मोबाईल वगैरे, विष्णू चाटेचा जो मोबाईल आहे तो गहाळ आपल्याला या प्रकरणामध्ये आजही दिसून येतो, तो नष्ट केल्याचं दिसून येतं. विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये अशा काही गोष्टी होत्या की तो पुरावा पुढं आलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, विष्णू चाटे याच्या कॉल डिटेल्स अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण त्यावेळेस विष्णू चाटे हा संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या संपर्कात असल्याचंही बोललं जात आहे. त्याच वेळेस विष्णू चाटे अन्य कुठल्या पोलिसांच्या संपर्कात होते, अन्य कोणाच्या संपर्कात होते, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं विष्णू चाटे याचा सी डी आर ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस याच्यातलं गूढ आणखी उकलणार आहे. दरम्यान जे आरोप आता मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केलेले आहेत त्याच्यामध्ये ही महिला कोण की जिला अशा प्रकारे विनयभंगाचे किंवा बलात्काराचे आरोप करण्यासाठी तयार करण्यात आलेलं होतं, आणि जर असं झालेलं असेल तर याच्यामध्ये ते पोलीस सुद्धा या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी होऊ शकतात हे निश्चित आहे. अशा प्रकारे जर पोलिसांनी हे वर्तन केलेलं असेल तर ते आपल्याला पटण्यासारखं निश्चित नाहीये. याबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं हे जरूर तुम्ही कमेंट करून कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.